Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. आमदार संतापले, थेट पोलीस स्टेशन आणि पंचायत समितीला धडक. विहिरी व घरकुलांच्या मंजुरीसाठी लाभार्थ्यांकडून पैसे लुबाडणाऱ्यांना सोडणार नाही. चाळीसगाव तालुक्यात मोठ्या उदात्त हेतूनं शेतकऱ्यांच्या हजारोंच्या विहिरी व बेघरांना घरकुल मंजूर केलं होतं. मात्र पंचायत समितीमधील रोहयो विभागातील एपीओ, टीपीओ, ज्यू ज्युनियर इंजिनियर व वरिष्ठ अधिकारी यांनी परस्पर मंजुरीच्या व जिओ टॅगच्या नावानं प्रत्येक शेतकऱ्यांकडून वीस ते पंचवीस हजार रुपये लाच घेऊन आपल्या तुंबड्या भरल्या असल्याच्या तक्रारी माझ्याकडे येत होत्या. एवढे पैसे देऊनही शेतकऱ्यांच्या विहिरीचं व घरकुलाचं बिल निघत नसल्यानं अखेर आज काही शेतकरी माझ्याकडे तक्रारी घेऊन आले असता मी स्वतः शेतकऱ्यांसह पंचायत समिती कार्यालय गाठत गट विकास अधिकारी व संबंधितांची कान उघडणी केली. गोरगरीब शेतकऱ्यांकडून पैसे लुबाडण्याचं हे पंचायत समितीमध्ये सिंडिकेट असून यामुळं मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार फोफावला आहे. पैसे दिल्याशिवाय काम होत नाही अशी पंचायत समितीची प्रतिमा झाली असल्याचं त्यांना सांगितलंय. त्यानंतर तिथं उपस्थित शेतकऱ्यांसह तात्काळ पोलीस स्टेशन गाठत पंचायत समितीमधील संबंधित भ्रष्टाचारी अधिकारी व कर्मचारी यांच्या विरोधात रीतसर तक्रार दिली आहे. माझी चाळीसगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना व घरकुल धारकांना विनंती आहे की ज्यांच्याकडून विहिरी व घरकुल मंजुरीसाठी पंचायत समितीचे अधिकारी कर्मचारी यांनी पैसे घेऊन फसवणूक केली असेल त्यांनी पुढील दोन दिवसात आपली तक्रार देण्यासाठी माझ्याशी किंवा माझ्या कार्यालयाशी संपर्क साधावा. तालुक्यातील सर्व तक्रारदार शेतकऱ्यांना घेऊन संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात येईल. फसवणूक झालेल्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मी कटिबद्ध आहे, असं आमदार मंगेश चव्हाण यांनी आवाहन केलंय.
काही विहिरी आम्ही साडेचार चार हजार विहिरी मंजूर केल्या होत्या. त्या मागचा आमचा हेतू होता की शेतकऱ्यांना विहीर झाली पाहिजे आणि घरकुलं मोठ्या प्रमाणात मंजूर झाली होती. त्यांची ऑनलाईन बिलं आणि मस्टर काढण्यासाठी पैशांची मागणी ही मोठ्या प्रमाणात होत होती. माझ्याकडे अनेक लोकांच्या तक्रारी त्या संदर्भात होत्या. आज त्या संदर्भात व्हिडिओ आम्ही त्यांच्याकडे गेलो आणि अगदी अनेक शेतकऱ्यांनी समोरासमोर त्या तक्रारींचं कथन केलं. आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना धारेवर धरत आता आम्ही असं ठरवलंय की एवढ्या दोन दिवसात ज्या ज्या लोकांकडून, माझी आपल्याही माध्यमातून विनंती असेल, ज्या ज्या लोकांकडून पंचायत समिती कार्यालयातल्या T P O, B D O, A B D O किंवा खालच्या लोकांनी पैसे घेतले असतील, आपले मस्टर काढण्यासाठी पैसे मागणी केली असेल, पैसे दिले असतील, त्या अशा सगळ्या लोकांना दोन दिवसात येऊन पोलीस स्टेशनला आम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार आहोत. <clears throat> आता काही लोकांनी तक्रारी दिल्या आहेत.
या सगळ्या तक्रारी एकत्र करून याची खातीने चौकशी होणार आहे आणि यातल्या शेतकऱ्यांना लुटणाऱ्या, सर्वसामान्यांना लुटणाऱ्या एकालाही आम्ही सोडणार नाहीत नाहीत. साधारणतः अनेक लोकांच्या तक्रारीवरनं असं लक्षात आलं की यामध्ये एक मोठं अर्थकारण या माध्यमातून होताना दिसतंय. त्याच्यामुळे आता दोन दिवसात आम्ही या सगळ्या प्रकरणाची व्याप्ती लक्षात घेऊन ज्या ज्या गावातल्या लोकांकडनं पैसे घेतले असतील त्या लोकांना बोलून त्यांच्याच आम्ही पोलीस स्टेशनला आता गुन्हे दाखल करण्यासाठी फिर्यादी देणार आहोत. बघा, एका विहिरीच्या मंजुरीसाठी वीस आणि पंधरा पंचवीस हजार रुपये ज्यावेळेस घेतले जातात त्यावेळेस त्यातला कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्च्युअल जो टीपीओ आहे त्याच्यासोबत त्याचा एक जेई असेल, इंजिनियर असेल, एबीडीओ असतील, बीडीओ असतील, ही सिस्टीम असल्याशिवाय हे होऊच शकत नाही असं आमचं प्रथमदर्शी मत आहे. यामध्ये आता पोलीसही तपास करत आहेत. पोलिसांनी ती सगळी आता याद्या मागवल्या आहेत. ज्या लोकांचे पैसे निघाले त्या लोकांमध्ये काही इंजिनियर पार्टनर असल्याचा आरोप देखील या सगळ्या बऱ्याच लोकांनी इथे केला आहे. या घटनेची व्याप्ती जवळजवळ बऱ्याच मोठ्या प्रमाणात मला दिसते. त्याच्यामुळे आता दोन दिवसात यातनं काय काय तपासातनं समोर येत आहे आणि त्या अनुषंगाने ज्या ज्या अधिकाऱ्यांनी सर्वसामान्य घरकुलदारांना, शेतकऱ्यांना विहिरीसाठी लुटलंय त्यांना सोडणार नाही एवढंच सांगतो. जखम पायाला आणि मलम डोक्याला लावून काही फायदा नाही. पंचायत समिती चाळीसगावमध्ये घटना घडली आहे. पोलीस स्टेशन पन्नास फुटावर आहे. मी पोलिसात गुन्हा दाखल करतोय. आपल्याकडे हा सूर्य हा जयद्रथ असतो. हे खरं आहे की ही एक अपप्रवृत्ती खरंच मोठ्या प्रमाणात वाढताना दिसते, फोफावते. परंतु या अपप्रवृत्तीला आळा घालण्यासाठी मी स्वतः लक्ष घालणार आहे आणि माझा मुळात स्वभाव आहे अन्यायाच्या विरुद्ध आपण आवाजही पेटवला पाहिजे. सत्ता, राजकारण, पक्ष हे एक भाग वेगळाच असू द्या, परंतु सरकारची जी भूमिका आहे की खाली शेतकऱ्यांना पैसे पोहोचले पाहिजे, त्यामध्ये शेतकऱ्यांची लूट होते ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे यामध्ये जे जे सिंडिकेटमध्ये जे जे लोक असतील त्यांना योग्य पद्धतीने धडा शिकवला जाईल. ही वस्तुस्थिती आहे की सरकार ज्या पद्धतीने आता ही योजना राबवते आहे की घरकुलाची असेल किंवा एम आर जी एस मधले कन्व्हर्जनचे विषय असतील किंवा विहिरींचे असेल, यामध्ये पैसे घेतल्याशिवाय <clears throat> विहिरी दिल्या जात नाहीये, पैसे घेतल्याशिवाय मस्टर टाकले जात नाहीये. ही तर आज तर शेकडो शेतकऱ्यांनी ही अशी परिस्थिती इथं कथनच केली आहे. दोन दिवसात शेकडो शेतकऱ्यांना घेऊन पोलीस स्टेशनला सगळे गुन्हे दाखल करणार आहोत. यामध्ये सरसकट जे जे लोक जबाबदार असतील, दोषी असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील, त्यांना चक्की पिसायला लावतो.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.